अरे सूरज, आवर लवकर, शाळेला जायला उशीर नाही झाला का तुला?
थांब ना आई, थोडंच राहिले जरा.
अरे पोरा, तू मस्त कष्ट करतो, व्यायाम करतो, अभ्यास करतो, पण या नोकऱ्या आपल्यासारख्या गरिबांच्या पोरांसाठी नाही र, या फक्त वशिल्यासाठी.
अगं आहे, मिलिटरी विषयच असा आहे की त्या ठिकाणी कुठलाच वशिला चालत नाही, काहीच नाही. आपली मेहनत आणि आपल्या जिद्दीवरती आपण काही पण होऊ शकतो. माझा एवढा विश्वास आहे आणि एक दिवस बघ, तुझा हा मुलगा तुला आर्मीच्या ड्रेसवरतीच दिसेल.
तू जे कष्ट करशील त्याला देवच फळ देईल.
अगं आहे, तुझा आशीर्वाद असल्यावर मला कशाची कमी आहे?
माझ्या पोराला ही नोकरी भेटल, नक्की भेटल. माझा आशीर्वाद तुझ्या बरोबर राहील रे पोरा.
येतो ग आहे.
चल पल्ले, खूप उशीर झाला लेक्चरला.
दीपे, तुझ्या मला उशीर झालाय, समजलं ना तुला?
हो ग बाई, बस लवकर.
चला आता.
ए पल्ले, चल लवकर, उशीर झाला कॉलेजला. चल.
ओ सॉरी सॉरी.
काय सॉरी? डोळे फुटले काय तुझे? नॉनसेन्स.
ए सुरजा, सॉरी म्हटले हं.
सूरज, जाऊ दे ना, तू पण ना चुकून धक्का लागला. सॉरी म्हटली ती आता.
नीट समजून सांग तिला.
ए सुरजा, कधीतरी प्रेमाने बोलत जा, नुसतं राग राग करत असतो.
जा, उशीर झाला असेल तुम्हाला.
ही पेतलबाई खूप तापलाय तो.
काय काय म्हणतेस?
सूरज, मला एक तुला बोलायचं होतं.
काय? बोल ना पटकन.
माझं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे रे.
ए बाई, का हात दोन माग लागलेस माझ्या? अगं मला माझं ध्येय पूर्ण करायचंय, मला मिलिटरीमध्ये भरती व्हायचंय, मला माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय. सॉरी.
सूरज, तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे मी.
तुला सांगितलं ना, मला माझं ध्येय पूर्ण करायचंय, मला माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं. प्लीज सॉरी यार दीपू, सॉरी.
अरे रघु भाई, आज तुमचा वाढदिवस, आज काही पार्टी बिर्टी आहे की नाही?
<laughs> आज तर पार्टी व्हायलाच पाहिजे.
पार्टी? अरे पार्टी तर होणारच. अरे तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी? काय सूरज भावा?
अरे भाऊ, तुम्ही तुमचं बघा, मला काय तुमच्यात घेऊ नका यार.
अरे भावाचा वाढदिवस आणि तू येणार नाहीस?
अरे असा गैरसमज करू नको घेऊ ना यार. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी, बस.
ते शुभेच्छा बिभेच्छा तुझ्या जवळ ठेव, मला नको देऊ त्या शुभेच्छा बिभेच्छा.
अरे असा नाराज का होतोस? येतो बस तुझ्यासाठी. ओके?
हा, असं काहीतरी बरं.
ओके.
चला.
अजय.
आज तुमच्या भावाचा वाढदिवस. दिन्या आणि सुन्या, आज आहे ना काय ऑर्डर द्यायची नाही ती तुमच्या पद्धतीने द्या. एक काम करा, 3 बियर सांगा लगेच.
अय, याच्यामुळेच येत नव्हतो मी. जाऊ का?
अरे तू थम्सअप घे सूरज भावा.
काय नको मला तुमचं काही थम्सअप नको.
अरे आज तरी तुझ्या भावाला नाराज नको करू यार तू.
चल ठीक आहे, सांग.
हा दिन्या आणि सुन्या लवकर 3 बियर आणि एक थम्सअप. एक काम कर सुनील, तू खाली बस, ऑर्डर आम्ही घेऊन येतो. चल.
बोला सर, काय देऊ?
ऑर्डर
3 बिअर एक स्प्राईट.
तुम्हाला आहे ना काय घ्यायचं घ्या, मी काय कशाला हात लावणार नाही. मला स्प्राईट द्या.
भाई. ए सूरज, तर तुझी स्प्राईट.
हे असं पाहिजे बघ काहीतरी, नाही तर काय होतं ते काय घेता रे तुम्ही हे असं बिअर वगैरे काय चांगलं नसतं.
अरे बियर म्हणजे जीव आहे आमचा. हे दिनेश घे रे तू, एन्जॉय करा एन्जॉय.
एक नंबर नियोजन आहे.
विषय हार्ड आहे भाई आपला. हा रघुभाई बोलते. हा त्याला काय झालं बघा रे, काय होतंय
डोकं जड पडलंय जरा, घे तू.
हे? काय झालं याला?
अरे सुरेश भाऊ, काय झालं तुला?
काय रे?
मला फौजी व्हायचं यार, माझं ध्येय आहे ते. आणि आई म्हणते आपल्या गरिबांना कुठल्या आल्या नोकऱ्या, तिथं वशिला लागतो. आणि ती दीपी ती पण खूप प्रेम करते यार माझ्यावर.
अरे सूरज, हे प्रेम वगैरे सगळं मोह माया आहे रे भावा.
माझं पण खूप प्रेम आहे यार तिच्यावर.
अरे ते मान्य करू शकतो आम्ही.
पण मला आहे ना मला फौजी व्हायचंच आहे, माझं ते ध्येय आहे, मी पूर्ण करणारच ते यार. मला त्याच्याशिवाय राहणारच नाही. त्या दीपीला कोण समजावणार?
अरे तुला तुझं ध्येय पूर्ण करायचं, आम्ही आहे ना तुला सपोर्टला. मग तू कशाला टेन्शन घेतोय? रडू नको, तू रडू नको. तुझ्या भावाचा वाढदिवस आणि तू रडतोय आज.
अरे सूरज, रडू नको.
अरे अकॅडमीत जायचंय, पैशाचा खूप प्रॉब्लेम आहे अरे यार, आणि त्याच्याशिवाय तर माझं सिलेक्शन पण नाही होणार.
बिअर सांगायचं हो एक बिअर.
अरे सूरज, नको रडू.
सूरज जीव आहे तू आपला. सूरज सगळे तुम्ही सगळे जीव आहे आपल्या. हा अरे काय आले याला?
अरे सूरज.
सूरज, ए सूरज, ए अरे लोंडकले. काल मजा आली म्हणा. हा. आज पण तसंच गेम करू मग.
सूरज आलाय, सूरज.
सूरज,
मला वाटलं नव्हतं असं दोस्तीत कुस्ती करताल म्हणून. का केलंस असं तू?
अरे यार सूरज,
कसलं सॉरी? आपल्या मैत्रीची टिंगल उडवलीस तुम्ही. अरे विश्वासघात केला आपल्या मैत्रीचा. माझ्या भावनांशी खेळलात तुम्ही. दारू पिऊन मरताल एका दिवशी साल्यांनो. तू तुझ्या मैत्रीवरती.
अरे सूरज, ऐकून तरी घे यार माझं.
अरे काय ऐकायचं? अरे आपल्या दोस्तीची टिंगल उडवलीत तुम्ही. आजपासून तुमचा चेहरा सुद्धा दाखवू नका मला.
या दारूमुळे ना आज माझ्या मैत्रीमध्ये दुरावा आला यार. आजपासून या दारूचा थेंब सुद्धा घेणार नाही भाऊ. दिनेश, खरंच यार मला आज आहे ना माझी चूक कळाली यार बाबा. व्यसनामध्ये खर्च केलेला पैसा आज मी इथून पुढे कुठेतरी सत्कार मला लावेल यार.
सामने देखो. विश्राम.
नमस्कार.
नमस्कार.
वेळ पाहिजे होता तुमचा.
इथं परेड वगैरे चालू आहे, न विचारता डायरेक्ट वर फोन करून चालले तुम्ही इकडं. चला बाबा.
सॉरी सर, प्लीज एक 2 मिनिटं वेळ द्या फक्त प्लीज.
काय काम होतं तुमचं?
ऍडमिशन घ्यायचं होतं
गुटखा खाल्ला काय? अरे थूक त्याला बाहेर थूक, मरशील बिरशील. आतमध्ये घेऊन घेऊ राहिलाय. कोणाचं ऍडमिशन करायचं होतं?
मित्राचं.
कुठे आहे मित्र?
तो नाही आला,
का बरं मित्र नाही आला मग ऍडमिशन कसं काय होईल?
त्याची परिस्थिती नाही आणि त्याला माहित पण नाही की आम्ही इथे ऍडमिशन घेण्यासाठी आलोय म्हणून.
ओके, मित्रासाठी करू राहिले, चांगली गोष्ट आहे, छान.
हो सर.
एक मित्राला माहित नाही आणि तुम्ही त्याचं ऍडमिशन करू राहिले म्हणजे सगळ्यात अतिउत्तम, सगळ्यात छान. ठीक आहे, आपण त्याचा फॉर्म भरून घेऊ.
तर माझी एक इच्छा होती ऍडमिशन आम्ही केलं म्हणून त्याला कळून नका देऊ.
काय इच्छा होती? अच्छा, त्याला कळून नाही द्यायचं, मग त्याला बोलायचं कसं काय?
पोस्टाने किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं बोलवते तसं बोलवलं.
ओके ठीक आहे, आपण पोस्टाने त्याला लेटर पाठवून बोलून घेऊया.
काय ग दीपे, इथं कुठं बसली? तुला कुठं कुठं शोधलं मी. चल लेक्चर नाही यायचं का?
नाही, तुझा माझी नाही इच्छा.
काय सूरजचं बोलणं तू मनावर घेतेस? सगळं काही ठीक होईल.
काय ठीक होईल ग? तो माझ्यासोबत एक शब्द पण प्रेमाने बोलत नाही. मला तर असं वाटतंय ना, त्याच्या प्रेमात झुरून झुरून मरणार आहे मी.
बघ आता या पल्लीची कमाल, मी सगळं ठीक करते. दीपे, ते बघ तू सूरज बसला तिकडे.
हा हा, म्हणू का त्याला जाऊन मी?
म्हण ना.
हे पण तू चल ना.
नको नको, मी थांबते, तू जा बरं.
हे पण तू माझी चिडचिड करतो ग.
काही नाही करणार, मी थांबते इकडे, तू जा.
सूरज, मला तुझ्याशी बोलायचं होतं रे.
काय बोलायचं? तुला सांगितलं ना किती वेळा मी की माझा नाद सोडून दे.
सूरज सॉरी, पण ऐकून तर घे ना माझं.
अगं भाई, तुला मी किती वेळा सांगितलं की माझं ध्येय वेगळं आहे आणि तू माझा प्रेमाचा नाद सोडून दे बरं.
सूरज ऐक ना, मी तुला आजपर्यंत खूप त्रास दिला रे. तुझं ध्येय पूर्ण होईपर्यंत ना तुला माझं तोंड पण दाखवणार नाही मी. सॉरी.
पोस्टमॅन.
कुणाचं पत्र आहे?
सूरज मोरे, अकॅडमीतून पत्र आलं.
काय पोस्ट बंक काका?
अकॅडमीतून पत्र आलंय तुमचं. सूरज मोरे तुम्हीच ना?
हा हा.
काय आहे रे?
आई, मला अकॅडमीतून लेटर आलंय. मला आता मिलिटरी भरतीपासून कोणीच रोखू शकणार नाही आई मला.
अरे देवच पावला र.
यस.
माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे रे.
मी खूप हॅप्पी आहे आज. मला आता मिलिटरीत जाण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आई, कोणीच रोखू शकणार नाही.
हो काळजात घर केलं, बघता रमून गेलं, देवाची न पदरात हे दान दिलं या. आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या.